नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही साम संजीवनी या आरोग्य विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. रिफ्रॅक्टिव्ह सर्जरीबद्दल तुम्ही ऐकलं असेल, पण त्यापैकी आज चर्चा करण्यासाठी, या रिफ्रॅक्टिव्ह सर्जरीविषयी जाणून घेण्यासाठी आपण आज एक महत्त्वाचे पाहुणे आपल्या स्टुडिओत बोलवलेले आहेत. आपल्या स्टुडिओत आलेले आहेत पुण्यातल्या नामवंत रोग नेत्ररोग तज्ज्ञांपैकी एक असे डॉक्टर, पुण्यातल्या नामवंत Vision Next Foundation Eye Care हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर अंबरीश दरक. डॉक्टरांचं स्वागत करूया. डॉक्टर, स्वागत तुमचं.
नमस्कार स्नेहा.
डॉक्टरांशी चर्चा करणार आहोत, मात्र त्याआधी डॉक्टरांची थोडक्यात ओळख करून देते. सुमारे गेल्या पंचवीस वर्षांपासून ते पुणे आणि संपूर्ण भारतात आपली वैद्यकीय सेवा पुरवत आहेत. तसंच निष्णात रिफ्रॅक्टिव्ह सर्जन म्हणून पूर्ण भारतात ते प्रसिद्ध आहेत. तसंच डॉक्टर अंबरीश हे गेली काही वर्ष संपूर्ण भारतामध्ये सुमारे दीड लाखांहून अधिक रुग्णांच्या, नेत्ररुग्णांच्या रिफ्रॅक्टिव्ह सर्जरीज केलेल्या आहेत. तसंच अनेक नॅशनल आणि इंटरनॅशनल कॉन्फरन्सेस ज्या होतात त्यामध्ये त्यांनी त्यांचे केस पेपर सादर केलेले आहेत. तसंच त्यांचं संशोधन कार्य, त्याच्याशी संबंधित सगळी कागदपत्र, अभ्यासपर कागदपत्र तिथे त्यांनी सादर केलेली आहेत आणि त्याला उत्तम असे पारितोषिकंसुद्धा मिळालेले आहेत. अनेक पुरस्कार त्यांना त्यांच्या या नेत्रक्षेत्रातल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल कार्याकरता मिळालेले आहेत. तसंच अनेक संस्थांमार्फत ते आपली वैद्यकीय सेवा पुरवतात. तसेच अनेक संस्थांमार्फत कित्येक गरजू गरीब व्यक्तींना मोफत नेत्र तपासणी आणि उपचार देखील त्यांनी देऊ केलेले आहेत. समाजातील गरजूंना डोळ्यांच्या समस्यांवर उत्तमोत्तम उपचार मिळावेत या हेतूने समाजसेवेचा आणखी एक भाग म्हणून गेल्या वीस वर्षांपासून डॉक्टर अंबरीश दरक हे कार्यरत आहेत. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया आणि जाणून घेऊयात की सगळ्यात आधी रिफ्रॅक्टिव्ह सर्जरी जी डोळ्यांच्या बाबतीत केली जाते ती काय असते आणि कुठल्या लोकांना याचा उपयोग होतो. डॉक्टर, पुन्हा एकदा आपलं स्वागत आमच्या स्टुडिओत. डॉक्टर, रिफ्रॅक्टिव्ह सर्जरी म्हणजे काय आणि कोणत्या लोकांना त्याचा उपयोग होऊ शकतो?
Thank you Sneha. साम संजीवनीच्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. गेली वीस वर्ष मी रिफ्रॅक्टिव्ह सर्जरी या क्षेत्रातच कार्यरत आहे. तेवढी एक स्पेशालिटी मी आजपर्यंत सांभाळलेली आहे. आणि मला आठवतं की दहा वर्षापूर्वी जेव्हा मी एक चॅनलला इंटरव्ह्यू जेव्हा दिला होता त्यावेळेस रिफ्रॅक्टिव्ह सर्जरीविषयी बऱ्याच अवेअरनेस, त्याची जनजागृती व्हावी या दृष्टीने तो उपक्रम आम्ही हाती घेतला होता. आज मात्र काय झालं आहे, आज गोष्टी सगळ्या बदलल्या आहेत. चष्मा दहा वर्षांपूर्वी एक सोशल स्टिग्मा होता, आज चष्मा नको ही एक प्रोफेशनल गरज बनली आहे. तुम्ही कुठलीही इंडस्ट्री घ्या, मग एअरलाईन इंडस्ट्री असू दे किंवा आर्मीचं असू दे किंवा मॉडेलिंग इंडस्ट्री आहे, प्रोफेशनल गरज आहे की चष्मा नको. अशा वेळेस चष्मा नको असताना ही जर गरज फुलफिल करायची असेल आणि याच्यावर व्यवस्थित उपचार करून जर लेझरद्वारे किंवा अन्य कुठल्याही तंत्राद्वारे जर ती सर्जरी करून जर चष्म्याचा नंबर जात असेल तर या सर्व प्रकारच्या सर्जरीजना आपण रिफ्रॅक्टिव्ह सर्जरी या एका हेडखाली घेतो. मग त्याच्यामध्ये लेसिक येऊ शकतं, प्रेस्बायोपिक लेसिक येऊ शकतं, लेंटिक्युलर एक्स्ट्रॅक्शन्स आहेत किंवा फेकिक इम्प्लांट, या सर्व प्रकारांची आपण रीतसर माहिती घेऊया. पण चष्मा आज एक सोशल अडहेरन्स आहे किंवा प्रोफेशनल अडहेरन्स आहे आणि तो घालवणं आणि तो यशस्वीरित्या घालवणं ही एक गरज आहे.
अच्छा, डॉक्टर, लेसिकविषयी सुद्धा आम्ही खूप ऐकलं आहे. तर लेसिक म्हणजे काय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या लेसिकचे काही प्रकार आहेत का आणि कोणाला त्याचा उपयोग होऊ शकतो?
लेसिकचा खरं लॉंग फॉर्म म्हणजे लेसिक इन्सिटू केरेटोमिलिओसिस, म्हणजे कॉर्निया जे बुबुळ असतं त्याचा सुपरफिशियल लेअर आपण काढून तिथे लेझरद्वारे आपण कॉर्नियाचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स चेंज करतो किंवा थोडक्यात लेमॅनच्या लँग्वेजमध्ये किंवा सर्वसामान्यांना समजावं अशा भाषेत कॉर्नियाचा रिशेप करतो, जेणेकरून चष्म्याचा नंबर घालवता येतो. आता लेसिकचे बरेच प्रकार आहेत किंवा रिफ्रॅक्टिव्ह सर्जरीचे बरेच प्रकार आहेत. लेसिकमध्ये आपण काय करतो, लेसिकमध्ये आपण कॉर्नियाचा एक नाईन्टी मायक्रॉन्सचा फ्लॅप, मग आयदर तो ब्लेडद्वारे काढला जातो किंवा मग कधीतरी त्याला फेमटोलेसिक म्हणतो आपण, की जो लेझरद्वारेच फ्लॅप उचलला जातो आणि लेझर उरलेल्या सरफेसवर ज्याला आपण स्ट्रोमल लेअर म्हणतो त्याच्यावर ॲब्लेशन करून त्याचा शेप चेंज केला जातो. आणि तो फ्लॅप जो आपण घेतलेला असतो तो ब्लेडद्वारे असो किंवा फेमटोलेसिक फेमटोलेझर असो, तेव्हा तो फ्लॅप आपण परत रिपॉझिट करतो. या एंटायर प्रोसिजरला आपण लेसिक असं म्हणतो. मग लेसिक दोन प्रकारे होऊ शकतं की एक तर ब्लेडद्वारे होतं, तुम्ही फ्लॅप कुठल्या पद्धतीने घेता, एक तर तुम्ही ब्लेडने नाईन्टी मायक्रॉन्सचा फ्लॅप घेता किंवा तुम्ही लेझरद्वारे नाईन्टी मायक्रॉन्सचा फ्लॅप घेता.
अच्छा.
या दोन प्रोसिजर आहेत.
अच्छा, आणखी एक, तुम्ही मगाशी डॉक्टर बोलताना फेकिक इम्प्लांटविषयी बोललात, तर हे फेकिक इम्प्लांट म्हणजे काय, तसंच डोळ्यांच्या इतर ज्या सर्जरी आहेत त्याच्यामध्ये आणि फेकिक इम्प्लांटमध्ये फरक काय?
जसं आपण कुठलाही पेशंट जेव्हा लेसिकसाठी सिलेक्ट करतो तर त्याच्या आपण तपासण्या करतो, त्याचं इव्हॅल्युएशन करतो, तो कॉर्निया हेल्दी आहे की नाही, कॉर्नियल थिकनेस व्यवस्थित आहे की नाही, पेशंटला पॉवर किती आहे, रिफ्रॅक्शन किती आहे, त्याला ड्राय आय डिसीज तर नाही आहे, त्याला रेटिनाला मागे काही प्रॉब्लेम नाही आहे ना. तर साधारण एक अर्ध्या पाऊण तासाची ही रीतसर सगळी तपासणी झाली आणि पेशंट जर फिट असेल तर लेसिक प्रोसिजर त्या पेशंटवर होऊ शकते. कॉर्निया समजा डिफेक्टिव्ह असेल किंवा नॉर्मल प्रॅक्टिसमध्ये आम्ही असं म्हणतो की जसं माझा एक व्यक्तिगत चॉईस आहे की साधारण मायनस सेवनपर्यंत नंबर जर असेल तर मी लेसिक करतो. म्हणजे ते सुद्धा कसं की कॉर्निया व्यवस्थित असेल तर, हेल्दी असेल तर, सगळ्या पॅरामीटर्स ज्याला आपण टोपोग्राफी, वेव्ह फ्रंट म्हणतो, अशा सगळ्या पॅरामीटर्सवर पेशंट जर हेल्दी असेल तर त्याचं लेसिक होऊ शकतं. पण मायनस सेवन नंतर जिथे कॉर्नियल थिकनेस कमी असेल किंवा कधी कधी पेशंटमध्ये कॉर्नियल थिकनेस पूर्ण कमी असला किंवा केराटोकोनस किंवा काही डिसिजेस असेल किंवा कॉर्निया हेल्दी नसेल, अशा केसमध्ये आपण फेकिक इम्प्लांट म्हणून प्रोसिजर करतो. मग फेकिक इम्प्लांट म्हणजे काय, तर एक कॉन्टॅक्ट लेन्ससारखं मटेरियल आहे जे डोळ्याच्या आतमध्ये नॉर्मल लेन्स जो असतो त्याच्यावर आपण एक फ्लोटिंग लेन्स तिथे टाकतो, त्याला फेकिक इम्प्लांट म्हणतात. सर्वसाधारणपणे हाय मायोपिया ज्यांना असतो, ज्यांना रिफ्रॅक्टिव्ह एरर, चष्म्याचा नंबर हा मायनस सेवनपेक्षा जास्त आहे, कधी कधी तो मायनस वीस, बावीस, पंचवीसपर्यंतही जातो, अशा केसेसमध्ये आपण त्यांना ट्रीट करताना फेकिक इम्प्लांट पद्धतीचा अवलंब करतो.
अच्छा डॉक्टर, आणखी एक की बऱ्याचदा ज्यांना मोतीबिंदूची ज्यांची कॅटरॅक्टचं ऑपरेशन झालेलं आहे किंवा कॉपरे ऑपरेशन झाल्यानंतरही, मोतीबिंदूची शस्त्रक्रिया झाल्यानंतरही त्यांना चष्म्याचा नंबर आहे, तर तो चष्म्याचा नंबर घालवण्यासाठी सुद्धा आपण लेसिक वापरू शकतो का आणि कसं?
ज्युडिशियसली जर बघितलं तर चष्म्याचा नंबर कॅटरॅक्ट नंतर जर राहिला असेल आणि सेम जसं मी सांगितलं की सगळे पॅरामीटर्स जर नॉर्मल असतील, प्युपिल सेंट्रल असेल, प्युपिल रिॲक्टिंग असेल, तर अशा केसमध्ये सुद्धा लेसिक आपल्याला पोस्ट ऑप करता येतं. कॅटरॅक्ट झालेल्या पेशंटमध्ये जर रेसिड्युअल एरर असेल तर तो लेसिकद्वारे घालवता येतो, नाही असं नाही. दुसरी गोष्ट मला एक नमूद करायची आहे की अगोदर जे ग्रह असायचे लोकांचे की चाळीशीचा चष्मा जात नाही, आता लेसिक आणि फेकिक इम्प्लांट दोन्ही गोष्टींमध्ये टेक्नॉलॉजी इतकी इम्प्रूव्ह झाली आहे की चाळीशी नंतरचा सुद्धा चष्मा हा तुम्हाला लेसिकद्वारे घालवता येतो. मी स्वतः याचं एक्झाम्पल आहे,
हम्म, तुमची <laughs> झाली.
तर माझी प्रोसिजर झालेली आहे.
वा. हां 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 हां. अच्छा, आणखी एक की याच याच गोष्टीला मला पुढे न्यायचं आहे की समजा मोतीबिंदूचं ऑपरेशन झालं आहे आणि वयही जास्त आहे, पण त्यांना त्या पेशंटला डायबिटीज आणि त्या संदर्भातलेच काही प्रॉब्लेमसुद्धा आहेत, तरीसुद्धा आपण हे लेसिकचं ऑपरेशन करू शकतो?
आपण जेव्हा इलॉबरेटिव्हली त्यांचं चेक करतो पूर्ण, त्यांचं डायबिटीज, मागचा पडदा रेटिना ज्याला म्हणतो त्याचं इव्हॅल्युएशन करतो, मग पोस्ट ऑप कॅटरॅक्ट नंतर रेसिड्युअल पॉवर किती आहे, कॉर्निया जर व्यवस्थित असेल आणि प्युपिल रिॲक्टिंग असतील तर अशा केसमध्ये आपल्याला त्याला प्रेसबायोपिक करेक्शनसुद्धा देता येतं, प्लस त्यांचा रिफ्रॅक्टिव्ह एरर आपल्याला करेक्ट करता येतो, नाही असं नाही.
अच्छा, आणखी एक महत्त्वाचं, रिफ्रॅक्टिव्ह सर्जरीचा तुम्हाला इतका चांगला अनुभव आहे, तर जेव्हा आपण एखाद्या रुग्णाची रिफ्रॅक्टिव्ह सर्जरी करतो तर त्याद्वारे सुद्धा आपल्याला नंबर काढून टाकता येतो का? आणि ती सर्जरी केल्यानंतर साधारणतः काय फायदे होतात किंवा सर्जरीची उपयोगिता आपण थोडक्यात म्हणूया ती काय आहे, जरा विस्ताराने सांगा.
मला आवर्जून एक गोष्ट नमूद करायची आहे की रिफ्रॅक्टिव्ह सर्जरी ज्याच्यामध्ये हे सगळे प्रकार येतात, लेंटिक्युलर, आता नवीन एक पद्धत आहे लेंटिक्युलर एक्स्ट्रॅक्शन, म्हणजे तुम्ही फ्लॅप घेता आणि सरफेसवर ॲब्लेशन करता, किंवा अगोदर सगळ्यात जुनी पद्धत होती त्याला पी आर के म्हणायचे. पी आर केमध्ये काय, कॉर्नियल सरफेसवर तुम्ही डायरेक्ट ॲब्लेशन करता, त्याचा इपिथिलियल लेअर, सुरुवातीचा लेअर काढून त्याला ॲबलेट करता. त्याच्यानंतर आलं लेसिक. लेसिकमध्ये तुम्ही काय करता, फ्लॅप घेता, मग तो कुठल्या, जसं मी अगोदर सांगितलं की ब्लेडनी किंवा लेझरनी.
तिसरी पद्धत अशी आता फेमटोसेकंड लेझर आलेलं आहे की ज्याच्यामध्ये लेंटिक्युलर एक्स्ट्रॅक्शन म्हणतो. लेंटिक्युलर एक्स्ट्रॅक्शनमध्ये काय करतो की कॉर्नियाचा एक अख्खा लेअर तो लेंटिक्युलच्या फॉर्ममध्ये आपण छोट्या इन्सिजनमधनं काढून घेतो आणि त्याचं रिफ्रॅक्टिव्ह सरफेस चेंज झालं की ऑटोमॅटिकली पेशंटचा नंबर जातो. सेम चाळीशीचा नंतरचा चष्मा ज्याला प्रेसबायोपिया आपण म्हणतो, प्रेसबायोपियाचा सुद्धा कसं आहे की मग तो प्लस वन असेल, प्लस वन पॉईंट फाईव्ह असेल किंवा टू असेल, एज वाईज जो प्रोग्रेस होतो तो सुद्धा साधारण वयांचा क्रायटेरिया जर पकडला आपण तर पंचेचाळीस ते पंचावन्न वयोगटामधला ज्यांना जवळचा नंबर आहे किंवा ज्यांना दूरचा आणि जवळचा दोन्ही नंबर आहे, हे सुद्धा नंबर लेझर प्रोसिजरद्वारे जाऊ शकतात. जे पेशंट लेसिक प्रोसिजरसाठी फिट नसतात त्यांना आपण फेकिक इम्प्लांट, मग फेकिक इम्प्लांटमध्ये सुद्धा नुसता एक दूरचा नंबर असेल तोही करेक्ट करता येतो, हाय पॉवर असेल तेही करेक्ट करता येतं. ॲट the same time त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला प्रेसबायोपिक म्हणजे दूरचा आणि जवळचा जर नंबर घालवायचा असेल तर प्रेसबायोपिक इम्प्लांट्स, फेकिक इम्प्लांटसुद्धा येतात, ज्याद्वारे किंवा ती सर्जरी केल्यानंतर चष्म्याचा नंबर जाऊ शकतो.
अच्छा डॉक्टर, मला खरं तर मी मगाशी हा जो पा पाचवा प्रश्न विचारला होता त्याचाच तोच प्रश्न आणखी मी पुढे असा नेते की समजा आपण रिफ्रॅक्टिव्ह सर्जरी केली तर किती शक्यता आहे की नंबर परत येण्याची किंवा तो नंबर डोळ्यांचा चष्म्याचा नंबर तशीच राहण्याची, आणि जर तसाच राहत असेल तर त्यामागे कारणं काय असू शकतात?
चांगला प्रश्न आहे की प्रोसिजर करणं ही एक डॉक्टरची जबाबदारी असते, प्रोसिजर सक्सेसफुली करणं. पण त्याच्यानंतर आपण लेसिकच्या पेशंटमध्ये नॉर्मली आपण ड्रॉप्स देतो पेशंटला, त्यांना ती साधारण एक दोन महिने, कारण लेसिकनंतर ड्राय आयचे चान्सेस असतात, अँटीबायोटिक स्टेरॉइड आपण दिलेले असतात. हे ड्रॉप्स पेशंटनी व्यवस्थित वापरणं अभिप्रेत असतं. साधारण पंधरा दिवस ते एक महिन्यासाठी ही ट्रीटमेंट देतो, त्याच्यामध्ये त्या पेशंटनी ते ड्रॉप्स टाकणं गरजेचं असतं. समजा ते ड्रॉप्स तुम्ही रेग्युलरली नाही टाकले तर मग चान्सेस असतात नंबर परत येऊ शकतो. दुसरी गोष्ट, बऱ्याचदा पर्टिक्युलरली फिमेल्समध्ये की जेव्हा लॅक्टेशनल फेज असते किंवा प्रेग्नन्सी आहे, अशा वेळेस बॉडीचं सगळं ओव्हरऑल मेकॅनिझम, हॉर्मोनल बॅलन्स बिघडतो. अशा केसेसमध्ये सुद्धा चान्सेस असतात की काही प्रमाणात नंबर येऊ शकतो, पण पूर्ण नंबर येत नाही. आणि तिसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची की तुमचं लेसिक पूर्वीचं इव्हॅल्युएशन जर व्यवस्थित असेल तर तुम्ही छातीठोकपणे सांगू शकता पेशंटला की तुम्हाला तुमचं ऑपरेशन शंभर टक्के व्यवस्थित होणार आहे की नाही होणार आहे.
झालंय. हां. हं, हं, हं. अच्छा, ठीक आहे. तर आपण डॉक्टर अंबरीश दरक यांच्याकडनं आणखी माहिती जाणून घेणार आहोत, तसंच डोळ्यांची काळजी कशी घ्यायची हे सुद्धा या संदर्भातल्या टिप्स आपण जाता जाता त्यांच्याकडनं घेणार आहोत. मात्र त्याआधी साम संजीवनीमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया.
ब्रेकनंतर साम संजीवनीमध्ये आपलं स्वागत. आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध नेत्ररोगतज्ञ डॉक्टर अंबरीश दरक सरांचं पुन्हा एकदा ब्रेकनंतर स्वागत सर. हा डॉक्टर, कॅरेटोकोनस ट्रीटमेंटबद्दल आम्ही ऐकलेलं आहे आणि आम्ही असं सुद्धा ऐकलं की त्यात तुम्ही अतिशय निष्णात असे आहात. तर ही कॅरेटोकोनस ट्रीटमेंट म्हणजे काय आणि त्याची उपयोगिता काय, त्याविषयी जरा आम्हाला थोडंसं सांगा.
<clears throat> Refractive सर्जरीमध्ये आपण जसं सांगितलं की कुठली प्रोसिजर करताना आपण इव्हॅल्युएट करतो. हल्ली आत्ता नवीन नवीन डायग्नोस्टिक वर्कअप जे मशीन्स किंवा इक्विपमेंट जे आलेत त्यांनी आपण कॉर्नियल ॲबनॉर्मलिटी ही पटकन डिटेक्ट करू शकतो. केराटोकोनस ही एक अशीच ॲबनॉर्मलिटी आहे की जिथं कॉर्नियल फायबर जेव्हा वीक असतात तेव्हा इंटरनल प्रेशरला ते सस्टेन न केल्यामुळे बुबुळाचा शेप हा कोनिकल होतो. तो बुबुळ थोडे पुढे पुढे सरकायला लागतं आणि त्याची अनइव्हन पुढे येतं ते, आणि त्या कंडिशनला कोनसारखा शेप होतो म्हणून त्याला आपण केराटोकोनस म्हणतो.
अच्छा.
आता ह्याच्यासाठी बऱ्याच गोष्टी आहे की ते अनुवंशिकसुद्धा असू शकतं. बऱ्याचदा आता त्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात संशोधन चालू आहे आणि काही अंशी असे लोकांचं म्हणणं आहे की आता ज्या नवीन हॅबिट्स आहेत, कम्प्युटर विजन सिंड्रोम आहे, स्क्रीन टाईम आहे किंवा अँटी इन्फ्लमे मीन्स इन्फ्लमेटरी मार्कर्स आहेत, टिअर फिल्ममध्ये काही ऑटोइम्युन फॅक्टर्स आहेत की जे कॉर्निया वीक करायचं काम करतात, अशा बऱ्याचशा गोष्टींमध्ये गोष्टींमुळे केराटोकोनसचा प्रादुर्भाव वाढतो. पण ॲट the same time एक चांगली गोष्ट अशी आहे की अशा केसमध्ये नॉर्मली पेशंटला सिम्पटम्स असतात की डोळे चोळायची खूप सवय असते किंवा उशीमध्ये डोकं खुपसून झोपायची सवय असते अशा, किंवा ॲलर्जिक कंजंक्टिव्हायटिस खूपदा होतो पेशंटना.
अच्छा.
तेव्हा पेशंटना माझं सांगणं असं असतं की या जेव्हा गोष्टी तुम्ही नोटीस करता तेव्हा नक्की तुमच्या नेत्ररोग तज्ज्ञांना दाखवा, त्यांच्याकडनं इव्हॅल्युएट करून घ्या.
हं. हं.
टोपोग्राफी असते, वेवफ्रंट असतं. टोपोग्राफी जर व्यवस्थित तुम्ही बघितली तर केराटोकोनिस डिसीज तुम्ही खूप लवकर पकडू शकता, कॅप्चर करू शकता आणि त्याच्यावर उपाययोजना देखील आहेत, नाही असं नाही आहे.
अच्छा. अच्छा. हां, हां.
तुम्ही जितक्या लवकर तो डिसीज आयडेंटिफाय कराल किंवा शोधाल त्यावर उपाययोजना अत्यंत सुकर होते आणि व्यवस्थित ट्रीटमेंट करता येते त्याला.
तुमच्या या पूर्ण कारकिर्दीत तुमच्या लक्षात राहिलेला एखादा पेशंट, म्हणजे एक एक पेशंट आपल्याला एखादा लक्षात राहतो की अरे नाही, हा माझ्या कायमचा लक्षात राहिलेला आहे, किंवा एखादी सर्जरी जी खूप चॅलेंजिंग असते.
गमतीशीर आहे पण एक छोटी गोष्ट सांगतो.
<laughs> हां.
म्हणजे आता तुम्ही रुग्णच विचारला किंवा माझा एक्सपिरियन्स विचारला तर त्या रुग्णाचं नाव आहे डॉक्टर अंबरीश दरक.
अच्छा, तुम्ही स्वतःच.
ओके. <laughs> तर गंमत अशी आहे की मला सुद्धा लहानपणापासून चष्मा आहे आणि गेली तीस वर्ष मी लेन्स तो चष्मा वापरतोय, कधी कॉन्टॅक्ट लेन्स वापरलं.
हां, हां.
आणि गंमत किंवा मजा अशी असते ना की तुम्ही स्वतः सर्जन आहात, तुम्ही सक्सेसफुली सर्जरी करताय, त्याच्या निटिग्रिटीज तुम्हाला माहिती आहे आणि अशा वेळेस तुमच्या मनात जेव्हा येतं की अरे आपण लोकांवर ही प्रोसिजर करतो, मग आपण स्वतः का नाही करत आहे, तर सात आठ वर्षांपूर्वी असं माझ्याही डोक्यात आलं की अरे आपण चष्मा वापरतोय आणि गंमत आहे ना की कधी कधी पेशंट येऊन विचारतो तुम्हाला की हलवाई अपनी मिठाई क्यों नहीं खा रहा है. <laughs> तसं मला वाटलं की जेव्हा कॉर्निया माझा ठीक आहे आणि सगळं काही चांगलं आहे, तर माझीच एक को फेलो आहे डॉक्टर श्रुती, तिला मी सांगितलं की अरे why don't you operate me. मला वाटलं मला सुद्धा चष्मा नको आहे आणि हे खूपदा बॅरियर आहे, मला लक्षात येतं ऑपरेट करताना किंवा फॉग येतो, आम्ही मास्क घालतो त्यावेळेस, आणि मला वारंवार त्याचा त्रास व्हायचा, पण रेमेडी नाही चांगली.
होय, होय, होय.
आणि चाळीशी आल्यामुळे मला असं होतं की मला जवळचंही नको आणि लांबचंही नको.
हां. अच्छा.
मग वन फाईन डे तुम्ही मी माझं मन तयार केलं आणि मी त्यांना सांगितलं की हो मला करायचं आहे.
करायची सर्जरी.
आणि हे अगदी इम्पल्सिव्ह डिसिजन की अगदी तू आणि मी आत्ता जसे गप्पा मारतोय तसं मी श्रुतीला सांगितलं की माझं इव्हॅल्युएशन झालंय, श्रुती चल मला ऑपरेट करून टाक.
<chuckles> बोलता बोलता की मला हो.
आणि तसंच ओटीमध्ये गेलो आणि माझं लेझर केलं. आणि मी गंमत नाही करत आहे, दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर जे जग मी बघितलंय,
वा.
मला मला असं वाटलं की हे अगोदर मी का नाही करून घेतलं.
<laughs> अच्छा.
स्पेक्टॅकल इंडिपेंडन्स होणं, तुम्ही पोहायला जाणं, तुम्ही टी व्ही बघणं, तुम्ही इतक्या साऱ्या ॲक्टिव्हिटी की डे टू डे तुम्ही हँडिकॅप होता, तुम्ही हतबल असता, तुमच्या लक्षात येत नाही की तुम्ही रात्री, म्हणजे माझी सवय होती रात्री झोपेतनं उठलं की अगोदर असा चष्मा शोधायचा, लावायचा, मग गोष्टी बघतो.
हां, हां. हो. <chuckles>
आणि जेव्हा हा इंडिपेंडन्स तुम्हाला मिळतो, म्हणजे फ्रीडम काय असतं त्याचा अनुभव मी दुसऱ्या दिवशी घेतला.
वा.
म्हणजे thanks to doctor Shruti. आणि मला वाटतं ह्याच्यापेक्षा बेस्ट एक्झाम्पल दुसरं काही असू शकत नाही. माझ्यासाठी तो एक्सपिरियन्स आणि तो दिवस मी कधीच विसरणार नाही.
कसं वाटतं जेव्हा ऑपरेशनच्या काही दिवसांनी किंवा काही तासांनी, दोन तीन दिवसांनी रुग्ण तुमच्याकडे येतो आणि म्हणतो की डॉक्टर अंबरीश thank you, मला खूप बरं वाटलं, तुमच्यामुळे माझं ऑपरेशन सक्सेसफुल झालं आणि आता मी हे जग आणखी स्पष्टपणे बघू शकते किंवा शकतो?
मला उलटं होतं, म्हणजे मी बऱ्याच डॉक्टरांना पण ऑपरेट केलेलं आहे आणि डॉक्टर हा जेव्हा पेशंट म्हणून येतो ना तो खरंच वाईट असतो, कारण त्यात बऱ्याचशा गोष्टी कळतात आणि भेदरलेल्या असतात.
हां. <chuckles> हं, हं.
आणि अशांना ऑपरेट करणं की ज्या कॉन्फिडन्सनी ते माझ्याकडे आलेले असतात, ॲट the same time घाबरलेले पण असतात, आणि अशा वेळेस तुम्ही त्यांना काउन्सिल करता, तुम्ही त्यांना ॲश्युअर करता आणि तुम्ही ऑपरेट करता. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा ते अक्षरशः म्हणजे तो आनंद त्यांच्या चेहऱ्यावर जो असतो ना, म्हणजे आमच्याकडे तर प्रत्येकजण कोणीतरी पेढे घेऊन येतं, कोणीतरी मिठाई घेऊन येतं, आणि तो सेलिब्रेशन मूड जो असतो त्या पेशंटचा, त्यावेळेस मलाच कृतज्ञ झाल्यासारखं वाटतं. म्हणजे मला उपकार वगैरेची भाषा फार लांब आहे, पण तुम्हाला तुमची जी सॅटिस्फॅक्शन लेवल असते, तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला कृतकृत्य झाल्यासारखं वाटतं की अरे तुम्ही काहीतरी डिलिव्हर करू शकलात.
आणि ही फार समाधानाची गोष्ट आहे.
हं, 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 हं. अच्छा, आणखी एक अम, अ, ही जी सर्जरी आहे ही झाल्यानंतर अ, आपण परत लेन्स वापरू शकतो का, असा एक, किंवा काही काहींना एक हौस असते की नाही मला जरा लेन्स वापरायची आवड आहे, मुलींना जास्त आवड असते.
बऱ्याच मुलींना असतं तसं. हो, कॉस्मेटिक लेन्सेस तुम्ही रिफ्रॅक्टिव्ह प्रोसिजर किंवा लेसिक वगैरे झाल्यानंतर किंवा कुठलीही रिफ्रॅक्टिव्ह प्रोसिजर झाल्यानंतर साधारण एक सहा आठवड्यानंतर तुम्ही कॉन्टॅक्ट लेन्स किंवा coloured contact lenses, cosmetic lenses, तुम्ही इनफॅक्ट बाकी काही प्रोसिजर जरी करायचे असतील कॉस्मेटिक, ते सुद्धा तुम्ही सेफली करू शकता. नाही असं नाही, ते अगदी म्हणजे मला असं वाटतं की या निमित्ताने मला एक निरोप मात्र सगळ्या प्रेक्षकांना नक्की द्यायचा आहे की लेसिक किंवा रिफ्रॅक्टिव्ह सर्जरी जर तुम्ही व्यवस्थित चेकअप करून ती केली तर ती अत्यंत सेफ आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये घाबरण्यासारखं काही नाही आहे. ती अत्यंत छोटी प्रोसिजर आहे, पण त्याच्या अगोदरची तयारी ही मोठी आहे. तुम्ही साधारण एक तास तुमचा अगोदर द्या, डॉक्टरांना व्यवस्थित इव्हॅल्युएट करू देत आणि सगळ्या गोष्टी जर नॉर्मल असतील तर लेसिक किंवा रिफ्रॅक्टिव्ह सर्जरी, कुठलीही रिफ्रॅक्टिव्ह सर्जरी ही तुम्हाला एक लाईफटाईम सोल्युशन असू शकते तुमच्या आयुष्यात.
अ, अनेक सर्जरी विजन नेक्स्टच्या छताखाली यशस्वी झालेल्या आहेत. तर अ, डोळ्यांचं आरोग्य अ, चांगलं राहावं की आपले डोळे चांगले राहावेत यासाठी अ, एक डॉक्टर म्हणून तुम्ही काय सांगाल?
सध्या आपण बघतो की सोशल मीडिया असो, कम्प्युटर असो, मोबाईल असो, याचा ओव्हरऑल वापर जास्त वाढला आहे आणि कोविड टाइम्स नंतर तर बऱ्याचदा ऑनलाईन स्कूल्स होत्या. तुम्हाला सर्व प्रेक्षकांना, पालकांना स्पेशली एक रिक्वेस्ट करायची आहे की तुमच्या मुलांचे डोळे नीट तपासून घ्या. इयरली चेकअप अत्यंत गरजेचं आहे, कारण आम्ही जे बघतोय गेल्या तीन वर्षांमध्ये कोविडनंतर बऱ्याच मुलांना चष्म्याचा नंबर लागतोय आणि बऱ्याचदा काय होतं, लहान मुलांना सांगता येत नाही. आम्ही स्कूल हेल्थ चेकअपही करतोय त्याच्यासाठी.
हं.
आम्ही स्वतःहून एक व्हॉलंटरी मुवमेंट केली आहे की सगळ्या शाळांमध्ये जाऊन मुलांची तपासणी करायची, कारण बऱ्याच मुलांना चष्म्याचा, माझ्या स्वतःच्या मुलीला चष्म्याचा नंबर लागला आहे कोविडनंतर.
अच्छा.
तर मला वाटतं की भवितव्य ही उद्याचं भवितव्य आहे हे मुलं म्हणजे, आणि यांचं जर टाइमली डायग्नोज करून त्यांना आपल्याला व्यवस्थित जर उपाययोजना करता आली तर त्याच्यासारखी चांगली गोष्ट कुठली नाही. आणि हे पालक म्हणून आपलंही कर्तव्य आहे एक. दुसरी गोष्ट, पालक म्हणून तुम्हालाही सांगते, तुम्ही कम्प्युटरसमोर काम करता, तुम्ही दिवस रात्र पंधरा पंधरा सोळा सोळा तास सगळ्या, ड्राय आय डिसीज आत्ता खूप कॉमन आहे. म्हणजे साधे साधे सिमटम्स आहेत की सहज कम्प्युटरसमोर बसताना तुम्हाला कधी कधी अक्षरं ब्लर झाल्यासारखी वाटणं किंवा थकवा जाणवणं किंवा दिवस संपल्यानंतर कसं असं वाटणं की बाबा एकदा डोळे बंद करून घ्यावे किंवा उष्ण फील होणं की बाबा डोळे खूप गरम होत आहेत किंवा वाफा निघत आहेत, हे सगळे आहे ना ड्राय आय डिसिजेसच्या सिमटम्स आहेत. कम्प्युटर विजन सिंड्रोम म्हणून नवीन एंटिटी आहे पूर्ण, की ज्याच्यामध्ये हे ड्राय आईज तुम्ही जर टाइमली डायग्नोज केलं तर औषधांनी याचा वापर करून तुम्हाला नक्की सोल्युशन देता येईल.
नक्की सर, आपण पाहिलं की डॉक्टर अमरीश दरक ज्यांनी आत्तापर्यंत अनेक यशस्वी डोळ्यांच्या संदर्भातल्या शस्त्रक्रिया केलेल्या आहेत. मग कॅटरॅक्ट सर्जरी या रिफ्लेक्टिव्ह सर्जरी म्हणू नका, अनेकांना त्यांनी नवीन दृष्टी प्रदान केलेली आहे. लेसिकद्वारे अनेकांचा चष्म्याचा नंबरसुद्धा घालवलेला आहे. अशा डॉक्टर अमरीश यांना आपण भेटलो. तुम्हालासुद्धा जर डॉक्टरांना भेटायचं असेल, त्यांच्याकडनं मार्गदर्शन घ्यायचं असेल किंवा त्यांच्याकडनं कुठलीही उपचार पद्धती तुम्हाला करून घ्यायची असेल तर तुम्ही स्क्रीनवर जे नंबर दिले आहेत ते तुम्ही नोट डाऊन करून घ्या आणि त्याची नोंद करून त्यावर संपर्क साधून तुम्ही डॉक्टरांना भेटू शकता. डॉक्टर नक्कीच तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतील. डॉक्टर अमरीश, तुम्ही आमच्या स्टुडिओत आला त्यासाठी खूप खूप आभार.
Thank you, thank you.
यानंतर आपण साम संजीवनीमध्ये इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया नवीन विषयांसह आणि नवीन तज्ज्ञांसह. तोपर्यंत नमस्कार.